Kotrewadi येथील प्रस्तावित डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी Lanja Kotrewadi येथील ग्रामस्थांच्या वतीनं छेडण्यात आलेलं उपोषण आज शनिवारी सलग तिसऱ्या दिवशी सुरूच असून प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे ठोस लेखी उत्तर मिळत नसल्याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तिसऱ्या दिवशीही तहसीलदार उपोषणस्थळी न आल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू ठेवणार आहोत, मग काहीही होऊन दे, आम्ही मागे हटणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. याबाबत ग्रामस्थांच्या वतीनं बोलताना मंगेश आंबेकर म्हणाले.
Lanja Kotrewadi ग्रामस्थ चौदा ऑगस्टपासून आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. Lanja Kotrewadi येथे लांजा नगर पंचायतीने जो वस्तीजवळ डम्पिंग ग्राउंड केलेला आहे तो दोन हजार एकवीसपासून केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही शासनाकडे तक्रार अर्ज, उपोषणं, आंदोलनं केलेली आहेत, परंतु नगरपंचायत प्रशासन याबाबत कोणतीही दखल घेत नाही. बेकायदेशीर, नियमबाह्य आणि गैरकारभार, भ्रष्टाचार करून हा डम्पिंग ग्राउंड लादला जातोय आमच्यावर, तो त्वरित रद्द करण्यात यावा. नगर प्रशासन नगर नगरविकास मंत्रालयाकडून जोपर्यंत आम्हाला हा अत्याचार, अन्यायकारक प्रकल्प रद्द होत नाही असा आम्हाला पत्र मिळत नाही तोपर्यंत हा आम्ही आंदोलनाचा लढा मागे घेणार नाही. तहसील कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण चालू ठेवणार. बाबरसाहेब आले होते, मुख्याधिकारी नगरपंचायत लांजा आणि सहआयुक्त म्हणून त्यांनी सांगितलं, परंतु ते असं म्हणतात की हे झालंय बरोबर झालंय, पण माझ्या हातामध्ये रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. मग आम्ही ग्रामस्थांनी त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केला की बाबा हा नियमबाह्य आहे, लोकवस्तीजवळ आहे, तिथे जलस्रोत आहे आणि अधिकृत त्या जागेला रस्ता नाही आहे, मग ती जागा खरेदी करणं म्हणजे हे नियमबाह्य तुम्हाला मान्य आहे का? तर त्यांनी तसं कबूल केलेलं आहे, पण परंतु रद्द करण्याचा अधिकार माझ्याकडे नाही असं ते म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रत्येक वेळेला पत्र देऊन हे आंदोलन किंवा हे उपोषण थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि ग्रामस्थांची केवळ दिशाभूल केली जाते, जनतेला कुठलाही न्याय मिळत नाही. रस्त्यावर बसून आम्ही अनेक वेळेला न्याय मागितला तरी बाबरसाहेब आम्हाला प्रत्यक्ष भेट दिलेली नाही, परंतु काल फक्त भेट दिली, परंतु ती उत्तरंसुद्धा अयोग्य आहेत. तरी प्रशासनाने याबाबत दखल घेऊन भ्रष्टाचारी ज्या ज्या ह्या प्रकल्पामध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी आणि आम्हाला जनतेला न्याय मिळवून द्यावा, अशी सर्व आम्हाला कोत्रेवाडी ग्रामस्थांची, लांजावासियांची मागणी आहे.